नमस्कार मंडळी, मी रिया, रियाज ब्लॉग या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. अ, मंडळी, आपला चॅनल हा नवीनच आहे, तरी तुमचा एवढा सारा सपोर्ट बघून मा-, मला व माझ्या फॅमिलीला खूप सारा आनंद झालेला आहे. असाच सपोर्ट तुमचा कायम राहू दे मंडळी. जसे जसे तुम्ही व्हिडिओ बघताय तसं आपला चॅनल ग्रो होण्यासाठी थोडं जसं तुम्ही व्हिडिओ बघाल तसं त-, व्हिडिओला आपल्या सबस्क्राईब, लाईक पण करत जा मंडळी, म्हणजे आपला चॅनल ग्रो होण्यास आणखीन मदत होत जाईल. आज आपण, अ, मदतीचा हात एखाद्या माणसाला दिला तर दोन हात आपला म-, आपल्या, आपली मदत करण्यासाठी पुढे उभे असतात. एका स-, एका लाईक किंवा एक सबस्क्राईब केल्याने आपलं फारसं काही असं नुकसान होत नाही किंवा सबस्क्राईब करायला, लाईक करायला आपल्याला पैसेही पडत नाही आहेत आपल्या चॅनलवरती. तर व्हिडिओ बघताना एक छोटासा टंकन सबस्क्राईब पण करत जा. अ, तर, अ, आपला आजचा विषय होता मंडळी, आता आपले, अ, सण पण आपले येत, येत आहेत जवळ. आपला आता गौरी गणपतीचा सण येत आहे. तर काही लोकांना गावी जायचं असतं, गावी आपल्या कोकणातल्या गावी. तर आम्हालाही तसंच आमचं कोकणातलं गाव चिपळूणमध्ये आहे. तर आता उत्सुकता लागलेली आहे कधी गावी एकदा जाता येईल. तर, अ, गावी जाण्याच्या आधी आली आपली शॉपिंग. तर शॉपिंग तर आमची पंधरा दिवस आधी हळूहळू थोडी थोडी चालूच आहे. एकदम काही आपली शॉपिंग होत नाही, कारण, अ, खूप साऱ्या वस्तू आता व्हरायटी मार्केटमध्ये आलेल्या आहेत. मार्केट पूर्ण फुललेलं आहे सणासुदीच्या दिवसामध्ये. पण आपल्याला, आपल्याला पाहिजे तशी वस्तू मिळत नाही एकदाच जाऊन शॉपिंगला. तर आपण जेव्हा जेव्हा जातो, म्हणजे मी तरी माझं तसंच करते, जेव्हा जेव्हा मी जाते मला जे जे आवडेल ते थोडं थोडं मी घेऊन येत जाते. म्हणजे एकदाच एका वेळी जाऊन मला माझ्या आवडीचं, माझ्या पसंतीचं असं प्र-, एक, एकाच टाईममध्ये जाऊन मला काही मिळत नाही. तर मी जेव्हा जेव्हा जाते तेव्हा थोडं थोडं असं काही मला मिळेल तसं मी आणून ठेवत जाते. तर, अ, तसंच आता बघा, आपल्या लेडीजचं तर आलंच, कपड्यांची शॉपिंग असते. आता सणासुदीचे दिवस आहेत म्हटल्यावर साड्या आल्या, साड्या घेतल्या तर दुसरं ब्लाऊज शिवायचं असतं, तर आणखीन काही त्याची तयारी असते. ज्वेलरी आली, मेहंदी, नेल पॉलिश, अशा खूप साऱ्या गोष्टी आल्या, मेकअपचं सामान आलं. आणि तसंच, अ, अ, आता मिथिला मॅडमसाठी आपल्याला, अ, म्हणजे तिच्या पैंजण तर आहेतच लहानपणीच्या, पण तिच्या पायाला आता त्या बसत नाहीये, तर तिला आता पैंजण हव्या. तिच्या स्कूलमध्ये तर काय अलाव नाही, इथे तर काय आपण घालू शकत नाही. आम्ही गावी गेल्यावरच हे सगळं, अ, वेअर करायला आपल्याला मिळतं आणि ते चांगलंही वाटतं सणाच्या दिवसांमध्ये आपण, अ, छान नटून सजून राहिलं, छान, अ, अलंकार ज्वेलरी घातलं तर खूप छानही वाटतं आपल्याला. तर, अ, तिला ते घेण्यासाठी आम्ही जाणार आहोत. तर तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवते, अ, कशा कशा डिझाईन आहेत आणि कोणती डिझाईन आपण चॉईस करतोय तिच्यासाठी, ते मी तुम्हाला तिथे गेल्यावरती दाखवते. चला तर मग आपण जाऊया.
ही नव्हती शाळा ती, फक्त आपली शेती गावची होती तेवढीच होती. नंतर मिरवल्यानंतर रामपूर ती तिकडल्या म्हणजे त्या शाळेमध्ये असणार ना.
हम्म,
तुझ्या बायकोला बायको ओळखत नाही. बाबा इकडून इकडून
एका साईडने चल.
काय लांब आहे ते आला.
सपोर्ट चांगला आलाय तो
मम्मी.
हे बघ, आपल्या पण डायमंडचे किती मस्त आहेत,
हम्म.
छान आहेत ना.
ते आपल्याकडे आहेत.
रबर असतो आणि त्याला बघा हे असतो रिबन सारखं. ते चालेल का माहीत नाही, फक्त लावून यायला पाहिजे.
हे रबरवाल्या पाहिजेत ना, रबरवाल्या लावायचे.
हम्म त्यांनी रिबिन्स सांगितले आहेत, पण ते
हे रबरच झालंय.
रिबिन्स आहेत, रिबिन्स ब्लॅक आणि व्हाईट दोन्ही पण. किती किती लागेल तरी तिच्यासाठी?
फक्त छोटी बांधते ना, एक मीटर मध्ये होऊन जाईल.
हा छोट.
ते कसं आहे, उड्या नको मारू, दिसेल तुला.
लागेल इकडे.
तोंडाला लागेल तुझ्या हे चार.
कुठे उभी आहे इथे?
नाप के देखो मेरे को बरोबर है ना? बरोबर है.
आएगा नहीं ना पैर से बाहर?
कहाँ जा रहा है? एक मिनट, एक मिनट, बरोबर है, नहीं निकल रहा.
लूज तो नहीं हो रहा? हा इथून येतोय का बघ. नाही येतोय ना, बरोबर आहे. बाबू कोणती डिझाईन पाहिजे तुला? जास्त घुंगूर पण नको, ते घुंगुरांना पडून जातात. हे बघा छान छान डिझाईन आहेत, मस्त मस्त लहान मुलांसाठी
मम्मी, ग्रीन वाले घे ना.
अच्छे हैं, ये भी अच्छा है.
मम्मी, ग्रीन वाले घे ना मला. हम्म?
छान डिझाईन आहे.
हे वाले.
थांब थांब अजून बघूया आपण तुझं.
मम्मी.
फाय.
नीट कर, हलवू नकोस पाय. हलवू नको बोलली तरी हलवते.
टाइम लगेगा. क्या बोलिए ना.
मेरे को गांव जाना है.
हम्म.
जरा
क्या करने का?
रखने.
रखने का कितना
चालून दाखव.
काय घेतोय?
छान आहे.
लड़का गुजर गया है.
है?
चाचे का लड़का गुजर गया.
गाठली येईल खाली तिकडेच हो. हे डिझाईन आवडलंय मिथिलाला, हे डिझाईन फायनल केलंय तिने. तिला छुमछुम वाजवणारे पाहिजेत आहे ना, छमछम वाजली पाहिजे, समजली पाहिजे मिथिला आली आहे म्हणून. छान आहे डिझाईन, new डिझाईन आहे, लेटेस्ट
त्याने घेतलं ना शायराने, जसे म्हणून त्याचं तसंच पाहिजे.
लेटेस्ट डिझाईन आहे.
शायराने घेतलं ना.
दाखव पाय नीट करून. हे डिझाईन मिथिलाने फायनल केलंय, छान आहे ना.
आता मला अरे इकडे वर, इकडे वर माशी.
तांदूळ लाव डोक्याला.
हा मोर.
हम्म, आता असे डोक्यावर टाक तांदूळ.
हम्म.
ओवाळ.
हम्म.
हम्म, आता राखी बांध.
या हातात ना, ह्याचं बांध, ह्याचं बांध
उजव्या हातात, उजव्या
बांध. गाठ मारशील गाठ.
बांधता येते ना?
काय मारणार घाट ती सगळी जाते मारते.
असं लांब कसा झूम आउट कर, झूम करून घे समोर. तू कुठं कुठे चाललास? कुठं पाच किलोमीटर लांब.
काय मारते? अजून एक मार. मम्मीने सांगितलं बांध. गाठ मार अजून एक, अजून एक गाठ मार. हम्म, बस बस बस, चालू नको, सोडावं लागेल ती परत. मग गाठ जाम मारणार, सुटणार नाही, सुटणार नाही ती.
बांधलं गाठ. हे घे मिठाई बरोबर.
थोडी बरोबर भासतील ती. हम्म. हो, पाया पड. हम्म. आहे.
आरतीत टाकायचे.
ए
मंडळी, आता मी पैंजण घेऊन आली आहे मिथिलाची. तर तिची चॉईस तुम्ही बघा का कोणत्या कशा चॉईसने तिने आणली आहे. तिच्या चॉईसने तिने घेतले पैंजण. छान आहे डिझाईन.
हा, माझ्या आवडीचे.
हे बघा,
त्याच्यात कलर पण आहे.
कलर आहेत आणि हे पण आहेत आपले काय ते घुंगूर घुंगूर. हे बघा, हे बघा किती सुंदर डिझाईन आहे. ही अशी काहीशी डिझाईन आहे. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. छान आहे ना? तीन कलर आहेत, रेड आहे, पिंक आहे, ग्रीन आहे आणि तीन झुंबर आहेत.
हा,
हे आहे घुंगूर आणि इकडे एक घुंगूर आहे, इकडे घुंगूर आहे.
ग्रीन, पिंक, रेड.
हम्म.
अरे
छान वाटतात ना, दिसतात का? तर आता मिथिला मॅडम आपल्याला लगेच आल्या की लगेच कळणार आहे आपल्याला, छुम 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 करत येणार आहे ना.
माझ्या घर.
घालूया नंतर. आणि मी या बँगल्स पण घेतल्या आज, किती छान वाटतात ना.
हम्म.
गणपतीला घालायला घेतल्या आहेत गणपतीसाठी. ॲक्च्युली ह्या मी दोन सेपरेट घेतल्या आहेत आणि हे हिरवा चुडा सेपरेट घेतलाय, अलग अलग.
हम्म.
असेच आपण सणासाठीच घालतो गणपतीमध्ये वगैरे. तर मंडळी, आजचा हा तुम्हाला ऑल ओव्हर मिथिलाच्या पैंजण पैंजण शॉपिंगचा ब्लॉग कसा वाटला तो तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत जाऊ.
करा, शेअर करा आणि
तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
बाय बाय.